आज जिल्हा नियोजन मंडळाची बैठक आहे जिल्ह्यात अनेक प्रलंबित प्रश्न आहे ज्याला निधीची गरज आहे चांगले कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न आमचा आहे विधानसभेच्या निवडणुकीत स्वबळावर उतरण्यासाठी प्रत्येक पक्ष प्रयत्न करतात विधानसभेची निवडणूक जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत चित्र स्पष्ट होणार नाही विधान परिषदेत माहितीचे सर्वच्या सर्व, सर्व उमेदवार निवडून येतील विधानपरिषदेच्या निवडणुकीत शरद पवारांचे उद्धव ठाकरेंनी ऐकलेले दिसत नाही सतरा वर्षांनी वर्ल्ड कप जिंकलेला आहे त्यांना पैसे दिले का दिले नाही तर दिले का नाही असं विरोधक म्हणतील नवाब मलिक अजून कोणत्याही संघटनेसोबत जोडले गेलेले नाही विधानसभेच्या कामासाठी ते भेटत असतात त्यामध्ये गैरसमज करून घेण्याची आवश्यकता नाही जिल्ह्यामध्ये पाच ते सहा जागा आणि राज्यामध्ये पंधरा जागांची चाचपणी त्यांनी सुरू केलेली आहे आता महायुतीचा नेतेमंडळी बसतील आणि निर्णय घेतील कुठं त्यांच्या निवडणूक म्हणजे उमेदवार निवडून येतील तिथं देतील जागा आपण सोडणार हा भाजप आणि राष्ट्रवादी माझं मत काय की मेरिट हे शेवटी महत्वाचं आहे निवडून येण्याची क्षमता आता तिथं ती दाखवून दिलं आणि नेते मंडळ पटलं तरी होईल ते, ते

बघा विधानसभेच्या निवडणुकीत तोडावर सगळे पक्ष आपापल्या परीनं प्रयत्न करत असतात स्वबळावर करण्याचे त्यामुळे जोपर्यंत निवडणुकी लागत नाहीत तोपर्यंत चित्र स्पष्ट होणार विधान परिषदेची निवडणूक सध्या सुरू आहे काय होईल नाही विधानपर निवडणुकीला आता राहिलेल्या आहेत आता निवडणूक होईल आणि माहितीचे सर्व ज्या सर्व उमेदवार चांगल्या मतांनी निवडून येतील ठाकरेगड किंवा शरद पवारांच्या उमेदवाराला असं कोणतरी सगळे येणार म्हणजे कोणाचा पराभव ना जयंत पाटलांचा पराभव करण्यासाठी शिवसेनेने उमेदवार दिला असा आरोप तो, तो, तो काय मला त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे परंतु पवार साहेबांचं उद्धव ठाकरेने ऐकलेलं दिसत नाही जिल्ह्यात खरंतर काही हिंदुत्ववादी संघटना मी जिल्हाधिकाऱ्यांची आता याबद्दल माहिती घेतली जिल्हाधिकारी म्हटले की ही पुरातत्व खात्याच्या नावावर ही जागा आहे आणि न्यायालयाचा काहीतरी स्थगिती आहे आता ही लवकरात लवकर स्थगिती उठवावी आणि याबाबतची सुनावणी घ्यावी अशी विनंती ई जी पीने आमच्या ॲडव्होकेट जनरलने केलेली आहे पुरातत्व खात्याने केलेलं आहे मला वाटतं लवकरात लवकर निर्णय होण्यासाठी सुनावणी जर झाली तर लवकरात लवकर निर्णय होईल मात्र विशाळगडसाठी विशाळगडसाठी आलेला निधी हा दुसरीकडे वळवण्यात आला असा आरोप देखील होता त्याची मला काही माहिती नाही तुम्हाला करेक्ट माहिती घेऊन निधीच्या बाबत तुम्हाला मी माहिती काय आव्हान असणार आहे कारण त्या पद्धती आता आता हे न्यायप्रविष्ट बाब आहे ते जर मला भेटले तर मी जिल्हाधिकारी समेत पुरातत्व समेत त्यांची बैठक घेईन त्याला समजावून मी सांगेन आता शेवटी प्रविष्ट असल्यानंतर आता ते अधिकारी दिसून अडचण झालेले आहे रवींद्र वेकर यांना क्लीनशिट दिले बैठक बऱ्याच दिवसानं शेवटची बैठक आहे अनेक प्रश्न आहेत आवश्यकता अनेक कामांसाठी आहेत नाही आता आपल्याला माहिती आहे की आता ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आता नियमाप्रमाणे चार महिन्यांनी तीन महिन्यांनी एक जिल्हा नियोजन मंडळाची बैठक घ्यावी असा नियोजन विभागाचे आदेश आहे त्याप्रमाणे यावर्षीचं नियत व्यय खर्च करण्यासाठी आपली जिल्हा नियोजन मंडळाच्या सभा आहे आता जिल्ह्यात अनेक प्रश्न आहेत त्याला निधी फार मोठी गरज आहे आता जे या यावर्षीचा नियतीवे जेवढा असेल आणि उपलब्ध निधी असेल त्याप्रमाणे अतिशय चांगली कामं मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न राहील खरं कामं मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये झालेली आहेत त्यासाठी जे रस्ते उकरलेले आहेत त्या रस्त्याचे डांबरीकरणाचा करण्याचा प्रश्न आहे त्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी लागणार आहे मात्र विरोधी आमदारांकडून हे केलं जातं की के म्हणावा तसा निधी विरोधी आमदारांना दिला जात नाही त्यासाठी नाही परवाच माझी जिल्हा परिषदेमध्ये म्हणजे मी स्वतः गेलो होतो जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पुरवठ्याचे कार्यकारी अभियंता आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे मुख्य अभियंता यांची बैठक झाली जे जे रस्ते जलजीवनासाठी उकरलेले आहेत ते त्यासाठी तेवढ्या रुंदी आणि लांबीबाबत डांबरीकरणाची व्यवस्था या त्यांनी इस्टिमेटमध्ये केलेली आहे जी केलेली नाही ती पुरवणी आराखड्यात करण्यासाठी त्यांनी केलेला आहे आणि परवाच गुलाबराव पाटील पाणीपुटला मंत्री यांनी विधानसभेत याचं विदा उत्तर दिलं की या रस्त्यासाठी आम्ही योग्य तो निधीची तरतूद करू मलिक आपल्यासोबत नाही ठीक आहे ना ठीक आहे आता त्याच वेळेला नवाब मलिक हे अजून कुठल्याही संघटने जोडली गेलेली नाही ती भेटीसाठी आपल्या कामासाठी विधानसभेच्या कामासाठी ते भेटत असतात त्यामुळे त्यामध्ये गैरसमज करून घेण्याची काही आवश्यकता नाही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून निवडणूक आता चार क्रिकेटर मुंबईतले आहेत सतरा वर्षानं त्यांनी वर्ल्ड कप जिंकलेला आहे त्यांना पैसे दिले तर मग का दिले नाही दिले तर का दिले नाही निवडणुका तोड समजा काय संबंध आहे त्या खेळाडूंना मला सांगा त्या सूर्यदेवनं कॅचित झाला काय झालं असते होता तो मुंबईचा आहे रोहित शर्मा कॅप्टन मुंबईचा आहे त्याला काय अर्थ नाही अशा गोष्टीला फारसं महत्व देण्याची आवश्यक आहे टीका करतात हे ते ठीक आहे ना त्यांचं सकाळी रोज उठल्यानंतर त्यांना पाहिजे ना काहीतरी